नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कोगनोळी येथे महिलेस लुटणारे तिघे चोरटे जेरबंद, एक लाख पंधरा हजार दोनशे पन्नास रुपयांचा ऐवज जप्त. कोगनोळी, तालुका कवठे महांकाळ येथे कोगनोळी ते अग्रण धुळगाव रस्त्यावर स्कूटीवरून जाणाऱ्या दीपाली अरुण मगर यांच्या मोटरसायकल आडव्या लावून त्यांना थांबवून चाकूचा धाक दाखवून दीपाली मगर यांच्याकडून सोन्याचे दागिने चोरी करणारे दरोडेखोर अक्षय श्रीकांत पाटोळे वय चोवीस, राहणार डफळापूर, तालुका जत, अमोल बाबासाहेब रुपनर वय बावीस, राहणार रुपनरवाडी नागज, तालुका कवठे महांकाळ, किसन लक्ष्मण नरळे वय बावीस, नरळे वस्ती घोरपडी, तालुका कवठे महांकाळ अशी अटक केलेल्या तीन संशयित आरोपींची नावे आहेत. या गुन्ह्यातील एक लाख पंधरा हजार दोनशे पन्नास रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केलेला आहे. सदरचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी उघडकीस आणला आहे. सदरची चोरीची घटना दहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली होती, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून जबरी चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेश देण्यात आले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पंचवीस डिसेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Deepak Gaikwad यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अक्षय श्रीकांत पाटोळे, अमोल रुपनर, किसन नरळे यांनी जबरी चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरता मिरज स्टँड येथे येणार आहेत. माहिती मिळाल्याप्रमाणे मिरज एस टी स्टँड परिसरात जाऊन निगराणी करीत असताना एस टी स्टँडच्या पाठीमागील तीन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तिघांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सोन्याचे दागिने मिळून आले. या गुन्ह्यातील एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे तेवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, दोनशे पन्नास रुपये किमतीच्या तेहतीस ग्रॅम वजनाच्या बेंटेक्सच्या बांगड्या संशयितांकडे मिळून आल्या आहेत. सदर मिळालेले सोन्याचे दागिने मालकी हक्काबाबत विचारणा केली असता प्रथम संशयितांनी उडवाउडवीची उत्तरे दिली.
सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तिघा संशयितांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता अक्षय पाटोळे यांनी सांगितले की तिघे व त्यांचा मित्र तुषार गायकवाड, राहणार नागज, यांनी मिळून ऑक्टोबर महिन्यात कोगनोळी ते अग्रण धुळगाव रस्त्यावर स्कूटीवरून जाणाऱ्या दीपाली मगर यांची मोटरसायकल अडवून त्यांना थांबवून चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, police head constable Deepak Gaikwad, Amol Edale, Amsiddh Khot, Arun Patil, Amar Narale, police Naik Prakash Patil, police शिपाई विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, सूरज थोरात, सुनील जाधव, सुशांत चिले, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.